EKNATH SHINDE आज लोकसभेचं रणशिंग फुंकणार, मावळात अन शिरूरमध्ये सभा, विरोधकांमध्ये धडकी भरली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाने शिवसंकल्प अभियान सुरू केले आहे. लोकसभेच्या मिशन 48 साठी आज शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मावळमध्ये खासदार श्रीरंग बारणे तर शिरूरमध्ये माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहेत. भाजप पाठोपाठ शिंदे गटाने देखील लोकसभेच्या दृष्टीने शिवसंकल्प अभियान सुरू केले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघात सभा होणार आहेत. याची सुरुवात आज मावळ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातून केली जाणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आजच्या सभेत नेमकं काय बोलणार त्याकडेही लक्ष लागून राहिलं आहे. तसेच या सभेसाठी महायुतीमधील कोणकोणते नेते उपस्थित राहणार याची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिली आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांची शिरूरमध्ये सभा होत आहे. त्यावर अमोल कोल्हे यांनी भाष्य केले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिरूर लोकसभा मतदारसंघात येत आहेत. त्यांचं मी मनापासून स्वागत करतोय. खरं शेतकऱ्यांचा आक्रोश मुख्यमंत्र्यांच्या कानावर पोहोचला असेल. त्यांच्या सभेकडे भाषणाकडे माझं लक्ष राहणार आहे. यातच शासनाच्या योजना किंवा सामान्य माणसांसाठी काही घेऊन आले असते तर नक्कीच आनंद झाला असता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कांद्याच्या निर्यातबंदी विषयी बोलावं, दुधाला सरसकट 5 रुपये देण्याच्या संदर्भात बोलावं, बिबट प्रवण भागाविषयीही बोलावं, अशी प्रतिक्रिया अमोल कोल्हे यांनी दिली आहे.
एकनाथ शिंदे यांची.
शिरूरमध्ये सभा होत आहे. त्यावर अमोल कोल्हे यांनी भाष्य केले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिरूर लोकसभा मतदारसंघात येत आहेत. त्यांचं मी मनापासून स्वागत करतोय. खरं शेतकऱ्यांचा आक्रोश मुख्यमंत्र्यांच्या कानावर पोहोचला असेल. त्यांच्या सभेकडे भाषणाकडे माझं लक्ष राहणार आहे. यातच शासनाच्या योजना किंवा सामान्य माणसांसाठी काही घेऊन आले असते तर नक्कीच आनंद झाला असता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कांद्याच्या निर्यातबंदी विषयी बोलावं, दुधाला सरसकट 5 रुपये देण्याच्या संदर्भात बोलावं, बिबट प्रवण भागाविषयीही बोलावं, अशी प्रतिक्रिया अमोल कोल्हे यांनी दिली आहे.